नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. कारण तुम्हाला मी असं इफेक्ट कॉलग्राफी शिकवणार आहे, त्याला म्हणतात गावठी कॉलग्राफी. तर मी आलेलो आहे काइनमास्टरमध्ये. काइनमास्टर ओपन केली आणि आपल्याला जी साईज हवी ती साईज घ्यायची आणि एक बॅकग्राऊंड आपल्याला घ्यायचा आहे. चला, आपण ब्लॅक बॅकग्राऊंड घेतलेला आहे आणि ब्लॅक बॅकग्राऊंड घेतल्याच्या बाद तुम्हाला जे नाव बनवायचं आहे तुम्ही पाहू शकता, ते नाव तुम्हाला टेक्स्ट करायचं आहे. निमित्त मला टायटल बनवायचं आहे, निमित्त कॉलग्राफी बनवायची आहे आणि तुम्हाला मी निमित्ताची कॉलग्राफी कशी जबरदस्त डिझाईन करून दाखवतो, पाहू शकता तुम्ही. आता त्याला कलर देऊ पिवळा, तुम्ही पाहू शकता. अगदी सोप्या पद्धतीची गावठी कॉलग्राफी याला म्हणतात. कारण तुम्हाला कॉलग्राफी पिक्सलॅबच्या खूप बनवली असतील, पण तुम्ही अशी कॉलग्राफी तुम्ही अगदी कमी वेळामध्ये बनवू शकता, कुठलीही समस्या नाही. कारण तुम्ही गॅलरीमध्ये जायचं आणि तुम्हाला जे नाव घ्यायचं आहे, कारण की तुम्हाला जे नाव घेतलं आपण त्याला सगळं एकाच नावावर टायटल बनवायचं आहे, कुठलंही दुसरं नाव घ्यायची गरज नाही. आपण निमित्त टाकलेलं आहे आणि इथून एक फोटो घेत आहोत, पाहू शकता तुम्ही. मी एक फोटो घेत आहे त्यातला, थांबा मला बघू द्या कोणता घ्यायचा आहे. अगदी बघा तुम्ही पाहू शकता, म्हणजे सगळे एडिटिंगचेच हे आहे, तुम्ही पाहू शकता. इथलं मी एक नाव घेतो बघा, कोणतं घेऊ. तुम्हाला जो असं इफेक्ट असेल, कॉलग्राफी पहिली असेल चांगली जबरदस्त, ते तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे आहे, मी घेतली बघा माझ्या लोगोची, तुम्ही पाहू शकता कृष्णा ग्राफिक्सची. तुम्ही अगदी आपल्या आणि काय नाही, ह्यालाच फक्त कट करायचं आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्ही पण अगदी सोप्या कमी वेळामध्ये कुठलीही फास्ट हे क्लिप नसताना, कुठलीही अडचण नसताना काही मास्टर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही कॉलग्राफी बनवू शकता आणि फक्त कमी वेळामध्ये वेळ तुमचा वाया जाणार नाही. त्याच्यामध्ये वेळ तुमचा वाया पिक्सलॅबमध्ये पण तुमचा वेळ वाया जात नाही. पण कसं आहे, कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे आणि तुम्हाला कॉलग्राफी फक्त बनवण्यासाठी व्हिडिओ दाखवत आहे. कारण मी आपल्याला काल एक व्हिडिओ सोडला होता, तो डाउनलोड करायचा फोटो, तेच त्याचा दुसरा व्हिडिओ येणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, सर्वांनी आवश्यक पहा. तुम्ही पाहू शकता अशा तऱ्हेने आपली कोरिओग्राफी होत आहे. अशी डिझाईन लावायची, बघा कधी सोपे दिसते, कसलं दिसते, तर बरोबर कलर करून एक नंबर कलर करून घ्यायचा. त्याचा मी कलर बघा बदलतो, कारण त्याचा कलर थोडा वेगळा वाटतो बघा. हां, आता बघा ओळखू येते का नाही ओळखू मित्रांनो. तर त्यालाच कॉपी करायची. आता तीन मध्ये दिसते, त्याच्यावर क्लिक करायचं आणि कॉपी करायची आणि तुम्हाला थोडं साईडला सरकवायचं. बघा पाहू शकता, अगदी कुणीही सांगणार नाही इतकी सोपी कॉलग्राफी. तुम्ही व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, बेल आयकॉन प्रेस करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आपल्याला आता बॅनर घटस्थापना आलेली आहे, म्हणजेच नवरात्र उत्सव आलेला आहे आणि ह्या निमित्तानं आपण बॅनर बनवत आहोत आणि त्यासाठी मला कोरिओग्राफी पाहिजे. मी अगदी कमी वेळामध्ये ही कोरिओग्राफी बनवत आहे. बघा तुम्ही पाहू शकता, मी जास्त वेळ वायाला घालवत नाही, कारण की इथं 5 मिनिटात मला होते.
कॉलोग्राफी. तुम्ही ही वेळ वाया नका घालू. तुम्हाला पण अशीच 5 मिनिटातच कॉलोग्राफी, कुठलीही ॲड नाही, कुठलीही अडचण नाही, काय नाही, नुसतं पण कॉपी पेस्ट करायचं आहे. आणि बघा, तुम्ही पाहू शकता निमित्त कसला इफेक्ट जबर बसला आहे. मला हे निमित्त असा इफेक्ट नंबर पाहिजे. आणि तुम्ही पाहू शकता, आता मी एक रेस घेतलेली आहे आणि ती बरोबर लावायची. तुम्ही लावल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता, अगदी एक नंबर आपला फाउंट दिसणार आहे. कुठलीही समस्या नाही. ती असली तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहू शकता निमित्त. आता एक आपण याच्यातलं एक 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 याच्यावर क्लिक करू. तुम्ही पाहू शकता, क्लिक केल्याच्या नंतर बघा कसा दिसेल इफेक्ट, एक नंबर. आता आपण काय करू, इथलंच एक क्लिक करू एका याच्यावर. क्लिक केल्याच्या पाहू शकता तुम्ही, खालचा उकार घेतलेला आहे माझ्या कृष्णा ग्राफिकचा आणि तला टाकायचा आपल्याला. ते तला तला टाकल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता, इतका जबरदस्त फाउंट लागणार आहे. कुठलीही समस्या तुम्हाला येणार नाही, इतका जबरदस्त फाउंट तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता, डुप्लिकेट बनवायचं आहे. तुम्ही पाहू शकता, कारण की ते कट करायचं बॅकग्राऊंड, कारण की तिथं आपल्याला जास्त अडचण नको आहे, कारण की ते तिथं थोडं छोटं पडतं आहे. तुम्ही पाहू शकता, आता ती डुप्लिकेट करायचं. पाहू शकता, डुप्लिकेट केल्याच्या नंतर इथं टाकायचा. अगदी सोप्या पद्धतीचं काय फाउंट आहे मित्रांनो. तुम्हीही वेळ वाया न घालवता आताच तयारीला लागा. आणि आपलं काही चुकत असेल तर व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की कळवा. जास्तीत जास्त व्हिडिओ मी सोडणार आहे बॅनरचे. तुम्हाला जर बॅनर बनवून पाहिजे असेल तर आपल्या कृष्णा ग्राफिक्सवर कसे बनवता हे अगदी सोप्या पद्धतीने सांगतो. जर चॅनलवर जर नवीनच असताल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, सपोर्ट करा. तुमच्या लाडक्या भावाला, मराठी मातीतला आपला पोरगा उंच जायला पाहिजे. त्यानिमित्त बघा, आपला फोन तयार झालेला आहे आणि सेव्ह करायचा आहे. तुम्ही बघा, सेव्ह होत आहे, दिसत तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह दाखवतो झालेला मित्रांनो.